नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग सगळ्या शेतकरी मित्रांना. आपण आलोय मोडनिंब बाजारामध्ये. तुम्ही बघताय दर शनिवारी मोडनिंबमध्ये हा बाजार भरतो. पुणे सोलापूर हायवेला, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथे हा बाजार असतो. तर सर्वप्रथम राज्यमाता खिल्लार प्रेमी यूट्यूब चॅनलच्या कडून तुम्हाला सगळ्यांना राम राम, सुप्रभात, जय हरी, जय शिवराय मित्रांनो. तर आता हे तुम्ही समोर दावण बघताय, ते सगळ्यात टॉपची दावण आहे. तर काय असणार आहेत आज मोठ्या गायींचे दर, जास्त दूध देणाऱ्या गायीचे दर, शेतकऱ्यांच्या गायीचे दर आणि ज्या शेंगट्या आहेत जातीला कमी आहेत त्या गायींचे दर. आता हे समोर ज्या गाय बघतोय आपण त्या सगळ्या 20-25 प्लस लिटरच्या गाय आहेत. सर्वप्रथम सगळ्यांनी एक सांगतो की आज बाजारात वेगळं काय असणार तर पाऊस पडलाय, पावसामुळे चिखल झालाय, कोब्यावरती गाय घसरण्याचा जास्त चान्स आहे, त्याच्यामुळं लोकांची पण पावसामुळं गर्दी कमी आहे आणि शेणावरती ही गाय घसरते. तर जास्त करून आपण बाजारात आल्यानंतर गाय ही मातीवरती बांधण्याचा प्रयत्न करा आणि जर कोब्यावरती बांधली तर तिची जास्त काळजी घ्या. जास्त करून कुठूनही हात लावू नका, जेणेकरून तिला दचका बसेल, कारण गायी जवळ आलेल्या असतात, व्यायला झालेल्या गायी असतात, त्याच्यामुळं काळजी घेत चला. तर समोर बघा इथं दात चेक करायला चालू आहे, दात दाखवलंय. नमस्कार,
नमस्कार.
किती गाय आणलेत आज?
7.
7. काय वाटतंय पावसामुळे आज कसं वाटतंय? काय
नाही, चांगलं आहे, काय नाही.
चांगलं आहे? गिऱ्हाईक येते?
येतंय.
येते. कोब्यावरती दावण लावली बघा. ही तुमच्याकडचे
हा.
द्या की माहिती आम्हाला जरा.
घ्या की.
समोरचं कसं आहे
हा,
ती कालवड?
दुसरे आता
दुसऱ्यांदा दाताला
कडदात करते.
कडदात. तर तुम्हाला सगळ्या मित्रांना सांगतो की व्यापार लाईन मध्ये जरी असले तर सगळ्यात कमी दर हा ह्या लाईनचा असतो. आपलं नाव आणि पत्ता आधी सांगा.
महेश मोहन चव्हाण, परितेवाडी.
परितेवाडीचे व्यापारी आहेत. आणि हिचा काय दर सांगितला आता दुसऱ्या व्यापार?
65,000.
65,000. शेवट काय?
60.
60 पर्यंत आपल्याला 10-10 तर आरामशीर गाय दूध देईल. त्याच्यानंतर हे दुसरी बघा, ही कशी दाताला?
ही कडदात करते दुसरे.
हे पण दुसऱ्यांदा आहे. हिचा काय दर?
हिचा दर सांगाय 75.
75,000. तर बघा फरक काय आहे, कातणीला एकदम मऊ आहे आणि जातीला 100%तले, तिच्यापेक्षा त्याच्यामुळे 10,000 इथं वाढलेत.
हो,
फायनल होईल की हिचं काय कमी जास्त होईल.
कमी जास्त होते.
तुम्हाला गाय दाखवतो, दुसऱ्यांदा आहे बघा, कडदात करते बघा, ठेपा बघा. आणि एकदम मऊ कातणीला, जातीमधली 100%तली गाय आहे. 70-75 किंमत सांगितली, कमी जास्त होईल. नंबर सांगायचे.
98 90 90 98 83.
98 90 90 98 83.
हो, घ्या ती कडवणार.
आता हे
ही तिसऱ्यांदा यायला झाली.
बर
तिचं 60,000.
60,000. ती
तिचं 81,000.
हे तर नाही दुसऱ्यांदा आणि ते कडेच कडेच ते दुसऱ्याचे. तर बघा 85,000, 75,000, 70,000 आणि 60,000 अशा रेंजमध्ये तुम्हाला पाहिजे अशा गाया मिळतात त्या.
त्रिशीर 100% चारी साडाची अंग बाहेर सगळं माल.
बाजाराव्यतिरिक्त गाय घ्यायच्या म्हणलं तर परत यायला परत मुक्त गोट.
परत वाडीला मुक्त गोट्या.
नंबर परत एकदा सांगा.
9890909883.
ओके, धन्यवाद. तर आता आपण थोड्या शेतकऱ्याच्या पण गाय बघणार आहे. तर पावसाने बघा कसा राडा झालाय. तर तो व्यवहार झालाय का चालू आहे बघू कसा झालाय ते पण बघू. एखादा गुलाल पडला असला तर तुम्हाला ऍक्च्युअल रेट बाजाराचा समजेल की बाजारचा दर कसा आहे.
45.
झाला व्यवहार. रोहन किती सांगितले?
85.
85,000ची गाय बघा. अजून यायचे येईल
गुरुवारी.
गुरुवारी येईल बघा. एक नंबर ऑर्डर क्वालिटी. किती दूध देते?
22 लिटर.
22 लिटर दूध आहे बघा. एक नंबर टॉपची. नंबर सांगा
8625 09 47 5.
हा 09 47 55. कमी जास्त होईल.
होईल.
किती गाय आणले तर?
एकच आहे, दोन दिले.
एक आहे, दोन दिल्या. सकाळ सकाळ व्यवहार झाले आज. कुठल्या दिले? नेल्या पण. कशा दिल्या?
1.60ला जोड.
1.60ला जोडी, 80च्या रेंजमध्ये. धन्यवाद. अजून गुलाल पडलेले आहेत दोन गुलाल, आपण कसे आहेत ते बघूया. तर बाजारातला हा पहिला गुलाल, गुलाल टाकून गाई भैयाने घेतले बघा. नमस्कार दादा, कुठलं गाव?
नमस्कार. मोहोळ.
मोहोळचे. कितीला घेतली गाय?
90ला घेतली.
90,000ला. किती लिटर पिळेल असं वाटतं?
15 लिटर पिळे.
15-15 पिळेल, 30 चालणार आरामशीर.
हां, आरामशीर.
दाताला कशी?
जुळे.
जुळली. वेत किती आहे?
तिसरं.
तिसऱ्या वेताची गाय आहे. पहिल्या पण गाय असतील आपल्या गोट्यावर.
आहे ते.
वैरणीला काय?
वरण का?
घरचे.
ती घरची वरण पूर्ण.
घरची वैरण असल्यामुळे परवडते बघा.
हां हां.
आता दुधाला दर चालू आहे, त्याच्यामध्ये गाय 90,000ची खरेदी करायचं कसं ठरवलं? का घ्यायचीच होती आपण?
ठरवलं, घ्यायचीच होती.
घ्यायचीच होती. आधी किती गाय आहेत आता?
4 7 आहे.
7 गाय आहेत. ही आठवी टाकली आता.
हां.
कालवडी वगैरे सांभाळता?
सांभाळ येते.
सांभाळते बघा. आता 2-3 दिवसात येईलच गाई बऱ्यापैकी. आता येणं द्यायला चालू होतं गाईचं. बघा ऑर्डर क्वालिटी कशी आहे. पैशाच्या मानाने एक नंबर वस्तू मिळालेली आहे बघा. आणि तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. बघा चारी सड निर्मळ आहे, चारी पाक्यामध्ये दूध आहे, कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. मशीनी दार असतात.
एकच घेतली का अजून घ्यायची? एकच घेतली. ओके, धन्यवाद.